नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिखट खारे शंकरपाळे कसे बनवायचे. अगदी खारीसारखे खुसखुशीत होणारे शंकरपाळे कसे बनवायचे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये होणारे शंकरपाळे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. इथं मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्राम मैदा आहे यो. इथं मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर थोडा क्रश करून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाट्याला मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. तेलचा जर प्रमाण समजत नसेल तर मी असा भाजीचा जो चम्मच असतो, प्रत्येकाच्याच घरी असतो, तो चम्मच घेतलेला आहे. तर इथं तेल आपल्याला मोहन थंडच घ्यायचं आहे. मोहन आपल्याला तापून घ्यायचं नाही आहे, इथं आपल्याला थंडच घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, शंकरपाळे आपले खुसखुशीत होतात. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे असं पिठामध्ये. हे असं बघू शकता तुम्ही, मूठ चांगली बनती त्याची. त्यानंतर मी इथं मिरची घेतलेली आहे 1 चम्मच. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. पाणी थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. जास्त पाणी टाकू नका एकदम, नाहीतर मग आपलं पीठ सैलसर होईल. घट्टसर राहू द्या थोडंसं. त्यानंतर थोडंसं तेल टाकून 10 मिनटं आपण याला असं झाकून ठेवूया. 10 मिनटं झालेले आहे. बघू शकता पीठ छान असं मऊसूत झालेलं आहे. इथे थोडंसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे या अशा पद्धतीनं, आणि आपल्याला एक एक करून असा गोळा करून घ्यायचा आहे. या अशा पद्धतीनं आपण गोळे छोटे मोठे करून घेऊ शकता. आणि आता आपण इथं पोळी लाटून घेऊया. छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर पीठ लावू शकता तुम्ही. मला इथं काही पीठ लावण्याची आवश्यकता वाटली नाही, मग त्यामुळे मी लावले नाही. या अशा पद्धतीनं आपल्याला चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं कोणताही आकार घेऊ शकता. मी इथं मोठी साईज ठेवलेली आहे. या अशा पद्धतीनं एक एक काढून घ्यायचं आहे. आणि इथं मी तेल तापायला ठेवलेलं होतं. आता मी एक एक करून यामध्ये सोडून घेत आहे. इथं आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे, फुल करायचं नाही, नाहीतर आपले शंकरपाळे वरून तळतीन आणि आतमधून कच्चेच राहतील. त्यामुळे आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे आहे. या अशा पद्धतीने थोडा वेळ लागतो, पण छान कुरकुरीत असे तळले जातात. या अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळे तळून घेऊया. बघू शकतात शंकरपाळे किती छान आणि खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही पण असे नक्की करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.